तुम्हालाही कोणी जाणीवपूर्वक खाली खेचण्याचा प्रयत्न करते का? प्रत्येकाला जगताना बऱ्याचदा हा अनुभव येतो. आपल्या संपर्कातील, नात्यामधील, स्टाफमधील, फ्रेंड सर्कलमधील काही व्यक्ती आपल्याला खाली खेचण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतात. ज्यांना आपली प्रगती आणि वाहवा बघवत नाही, तेव्हा त्या काय करतात हे आजच्या व्हिडिओमधून पाहूया. तर अशा व्यक्ती आपल्याबद्दल इतरांच्या मनात वाईट भरवतील. या व्यक्ती जर स्टाफमधल्या असतील तर नक्कीच वरिष्ठांच्या कानात वाईट भरवतील आणि इतर स्टाफ मेंबर्सच्या मनात आपल्याबद्दल किंतु निर्माण करतील की जेणेकरून इतर स्टाफ मेंबर्स सुद्धा आपल्याशी नीट न वागल्यामुळं आपली रोजची मानसिकता खराब होईल आणि त्याचा परिणाम आपल्या कामावर अर्थात प्रगतीवर होईल. अशा व्यक्ती जर नात्यातल्या असतील तर इतर नातेवाईकांच्या मध्ये गैरसमज करून देतील. विनाकारण आपण यांच्याबद्दल कसं वाईट बोलतो हे त्यांच्या मनात भरवतील. एखाद्या ग्रुपमधील असतील तर छुपी कारस्थानं करतील. कधी कधी याच व्यक्ती आपल्याशी जवळीक दाखवून आपल्याकडूनच आपल्या खास गोष्टी काढून योग्य वेळी त्याचा वापर आपल्याच विरुद्ध शस्त्र म्हणून करतील. आपल्या चारित्र्याबद्दल अफवा उठवतील. ही तर सगळ्यात वरची पण सगळ्यात खालची पातळी ती नक्की गाठतील. मुद्दाम तुमच्या समोर इतरांचं कौतुक करतील. अगदी त्यांचं काम अगदी साधं सुधं असेल तरी सुद्धा त्यांचं वारेमाप कौतुक केवळ तुम्हाला त्रास व्हावा म्हणून करतील. तुम्हाला चांगली संधी मिळू नये याची इच्छा त्यांची मनोमन नक्कीच असेल आणि जरी मिळाली तरी त्या संधीमध्ये अडचणी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. आपण कितीही चांगल्या गोष्टी केल्या तरी त्याचं मुळीच कौतुक करणार नाहीत. उलट उगाचच आपल्याला टेन्शन येईल असं वातावरण निर्माण करतील. आपल्या मुलांना जाणीवपूर्वक पाण्यात बघतील. एखाद्या कामाबद्दल आपल्या मनात अशी भीती निर्माण करतील की बापरे, नकोच करायला, म्हणून आपणच हे काम आपणहून बंद करू. आपण करत असलेल्या एखाद्या कामात आपल्याला जर कुणी मदत करत असेल आणि तो जर सहकारी असेल तर नक्कीच आपलं आणि त्याचं नाव जोडून आपल्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतील. आपल्याला जास्तीत जास्त त्रास कसा होईल याची पुरेपूर काळजी घेतील.
मंडळी, आपल्याला सुद्धा हा अनुभव पावलोपावली नक्कीच येत असणार. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहिलं की आपल्याला सुद्धा जाणीवपूर्वक खाली खेचण्याचा कुणी प्रयत्न करतंय का, अशा व्यक्ती कशा ओळखायच्या. पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया अशा व्यक्तींसोबत कसं वागायचं. तेव्हा हे चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रत्येकालाच असे अनुभव येतात, त्यामुळं जास्तीत जास्त जणांना जाणीवेचा हा DIVINE TOUCH share करून आपली छानशी कमेंट आणि लाईक सुद्धा नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत याच प्रश्नाचं उत्तर घेऊन. तोपर्यंत नमस्कार.